इचलकरंजी रनर फाउंडेशन प्रस्तुत आणि I am fit sports club आयोजित पाचवी इचलकरंजी हाफ मॅरेथॉन स्पर्धा अत्यंत उत्साहात व अभूतपूर्व प्रतिसादात पार पडली. तब्बल 2500 स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. रविवारी सकाळी मुख्य रस्त्यावर स्पर्धकांसह त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने उतरल्याने रस्ते गर्दीने फुलून गेले होते. स्पर्धेची सुरुवात आयुक्त ओमप्रकाश दिवटे, स्ट्रेच कंपनीचे मालक पृथ्वी भगत, ऋषभ वर्ल्डचे रमेश जैन, मर्दा बंग सायजिंगचे राजेश मर्दा, यार्न बाजारचे सुमित पाटील, दैनिक महासत्ताचे चंद्रकांत मिठारी, ओल्ड मुंबईचे नेत्रपाल शर्मा, मिलिंद बिरादार, अलायन्स हॉस्पिटलचे मदन गोरे, वनिता ॲग्रोचे विवेक मगदुम यांच्या हस्ते झेंडा दाखवून झाले. या स्पर्धेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेमध्ये 5 वर्षापासून ते 80 वयोगटातील स्पर्धकांचा सहभाग होता. आजच्या धावपळीच्या व स्पर्धेच्या युगात सर्वांचंच आरोग्याकडे दुर्लक्ष होत चाललंय. त्यातूनही आरोग्यासाठी वेळ काढून संपन्न आरोग्य मिळावं यासाठीच या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी 21, 10 आणि 5 किलोमीटर अंतर अशा तीन विभागात स्पर्धा पार पडली. या स्पर्धेचे रेस डायरेक्टर अंकित सोंथलिया, संदीप मोघे तसेच रनिंग रूट व हायड्रेशन नियोजन प्रमुख भरत केटकाळे, महेश मेटे यांनी काम पाहिलं. पहाटेच्या सुमारास वॉर्मअप, झुंबा घेण्यात आलं. 6 वाजता डीकेटीई राजवाडा येथून स्पर्धेची सुरुवात झाली. स्पर्धकांसाठी स्पर्धेच्या मार्गावर ठिकठिकाणी पाणी, एनर्जी ड्रिंक, फ्रूटची व्यवस्था केलेली होती. तसेच रूटमधील मेडिकल सपोर्टसाठी अलायन्स हॉस्पिटल व डॉक्टर अनिकेत पोद्दार यांची मदत झाली. तर रूटवरील व्हॉलेंटियर्स नियोजनात गोरखनाथ सावंत, उदय मेटे, अभिजित मांगलेकर, विनायक खोत यांचा समावेश होता. त्याचबरोबर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संतोष शेळके, नितेश पाटणी, गोरखनाथ सावंत, सुमित लाहोटी, उदय मेटे, स्वप्नील माने, रमेश पारीख, संदीप मोघे, भारत केटकाळे आदींसह अन्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलाय.